मला वाटलं काय काम आहे का म्हणून.
बस नाही.
ओके, दिसतो ना मी कॅमेरा?
कॅमेरा काढून टाक.
नाही, कॅमेरा तर राहू दे, त्याचं नाही आपलं काय.
नाही, ते काढून नको, आता कसं आहे?
बोर्ड काढा.
नाही नाही, नको.
नको रे, ते पडल.
काढून ठेव होय.
काढायचं, काढून ठेव, खाली काढून ठेव.
बोर्ड काढला 165चा. ओके.
नुकसान नाही करायचे आपल्याला, आलं ठेवायचे, आलं ठेव.
अरे डोके ती.
हे धर रे
तिकडे जरा होतो माग.
मागं धर. वरच आलं ठेव, आलं ठेव. त्याची काय नुकसान नाही करायची आपल्याला.
ठेव खाली. तुमचा बोर्ड तुम्ही
तुम्ही घेऊन जावा, नाही तर ठेवा.
ठेव खाली. फोटो काढून घ्या, म्हणजे फोटो.
फोटो काढते. हो, याला काहीच केलेलं नाही आम्ही, तसंच आहे, तसं ठेवलेलं आहे. हा, तिकडे उचलून घे जर.
नाही का?
घे, उचलून घे तिकडे.
हे बघ.
हे घे तिकडे रस्त्यावर. घे.
पुढे.
ए, इकडे घे. धर आधी, मग ते नंतर घे. हे घे धर. ते एक जण धर. धर, मध्ये मध्ये धर. ते तिकडे रस्त्यावर. इकडून येतो. इकडून येतो. धर बरं का.
बस, राहू दे.
हे लागल, थांब. तिथे दगड टाक. त्याचा फोटो काढा. आम्ही याला काहीच नाही, उचलून आणले नुसतं. ते असं उभे फोटो दगड ते बोर्ड इकडे वाटत बोर्ड.
नमस्कार. आता हे सगळं सकाळ जरूर चालू आहे.
हो.
सगळं आता आपण पाहिलं. आता तुम्ही तो हे जे बोर्ड आणि काय सौर दिव्याचं काय कॅमेरा लावला होता, काय हेतू?
कॅमेरा हा. काय हेतू म्हणजे आम्ही त्यांना ते बाम सरांना सांगितलं होतं मोजणीचं झालं तर त्याला हरकत केल्यामुळं आम्ही दुसरं काहीच करून देणार नव्हतो, पण त्यांनी बळजबरी ह्या पार्टीनं कॅमेरा लावल्यामुळं आम्ही तो काढला.
काढला आणि त्यांचं त्यांनी ते घेऊन जावं.
आम्ही त्याची काही नुकसान नाही केले, काहीच नाही.
कायदेशीर त्यांनी करावा.
हम्म.
कायदेशीर त्यांनी करावा.
हा.
तसं इथं काहीच त्यांनी करायचं नाही.
आमचा काहीच हेतू नाहीये त्याच्यामध्ये.
ताबा तुमचा तुमचा आहे.
ताबा आमचाच आहे, आतापर्यंत आमचाच आहे, पहिल्यापासून आहे, आताच आहे, आता आता बी आमच्याच
आमच्याकडेच आहे. आम्ही आमचा ताबा सोडणार नाही.
आम्ही ताबा सोडणार नाही.
कायदेशीर त्यांनी करावा.
कायदेशीर झाल्याशिवाय आम्ही ताबा त्यांना देणार नाही. काय होईल ते कोर्टातून.
कायद्याने त्यांनी त्यांच्या
आणि त्यांचा तो कॅमेरा घेऊन जावा.
ते घेऊन जावा त्यांनी.
आम्ही काय त्याची नुकसान केलेली नाहीये.
हा, आम्ही नुकसान केलं नाही त्यांच्या समोर. त्यांनी आता घेऊन जावा, नंतर नुकसान झालं तर याला कोण जबाबदार राहणार नाही. हा.
आणि तो व्हिडिओ का काढतोय तो, त्याचं काय संबंध?
जाऊ दे, काढू दे ना व्हिडिओ.
काढू दे ना.
तुम्हाला काढतो.
त्यांचं पण नाव घेऊ आपण.
त्याचं
जाऊ दे, काढू दे, तुमचा काय विषय?
पोलचं नाही काय राहू दे.
कायदेशीर त्यांनी करावं.
जाऊ दे, पोल राहू दे.
पोलणार बोलतो नाही काय.
ऐका, त्यांनी ते मोजणी केलेली आहे ना, त्यांना अधिकारच नाही दिला ना पोल लावायचं.
मोजणी झाली मोजणी पूर्ण झाली नाही.
त्यांनी बळजबरी रोवलं, त्याच्यात स्थगित केलेले आहे. त्यांनी काही पॉईंट दाखवले नाही, दोनच पॉईंट दाखवलं, त्याच्यात एक पॉईंट दाखवलं, पुढचं त्यांनी त्यांच्या मनाने लावलंय.
पूर्ण मोजणी झालेली नाही.
जबरदस्तीनं लावलेले आहे.
जबरदस्तीनं
आम्हाला मान्य नसताना जबरदस्तीने कॅमेरा लावलेले आहे तो.
मान्य नाही.
आम्हाला मान्य.
हे जे पोल जे पोलीस प्रोटेक्शनच्या आणि अधिकारीच्या मध्ये असताना ते काढण्याचा गुन्हा हे करतायत, हा गुन्ह्यावरती कायदेशीर कारवाई केली जाईल आणि ते जे काही नुकसान झालंय ते त्यांच्याकडनं भरून घेतलं.
नुकसान काय झालं नाही.
आहे तसंच ठेवले आहे.
आम्ही आणलंय तसंच झालेलं आहे.
आमची नुकसान झाले, आमचं पेरलेलं ते सगळं नुकसान झाले.
आमची उलट पेरलेली नुकसान केलेले त्याच्यात काही नुकसान झालं
पहिली गोष्ट, अतिक्रमण करून तुम्ही पेरलेलं आहे.
अतिक्रमण करून नाही आम्ही.
पहिल्यापासूनच आमच्याकडे ते.
तुम्हीच अतिक्रमण करायला आले.
तुमचा त्या ठिकाणी ताबा तुमचा त्या ठिकाणी ताबा असेल तर तो तुम्ही प्रूव्ह करा.
काहीच झालेलं
तुम्ही नुसतं कुणाचंही क्षेत्र
आम्ही कायदेशीर सांगितलंय तुम्हाला.
तुम्ही कायदेशीर घेतो, कायदेशीर तुम्ही कोर्टाने घ्या.
कायदेशीर करा तुम्ही.
पोलीस अधिकाऱ्यांच्या समक्ष तुम्ही पोल लावू दिला आणि ते गेल्यानंतर
आम्ही नाही गेले नाही.
गेले नाही. आहे.
तुमच्यावरती सगळ्यांवरती कायदेशीर कारवाई आम्ही करणार.
करा.
पण ऐका, आम्ही त्यांना जबरदस्ती लावले त्याने, आम्ही त्यांच्या समोर सुद्धा लावून दिले नाही.
हे लक्षात घ्या. पोलिसांच्या प्रेझेन्स मध्ये लावलेला पोल तुम्ही पाडला.
आम्ही त्यांना जबरदस्ती सांगितलं लावू नका म्हणून.
आम्ही हे सगळे जे काय आहे ते नुकसान तर तुम्हाला द्यायलाच लागेल.
काही नुकसान झालेलं नाही.
आम्ही नुकसान
त्याच्या व्यतिरिक्त ते पोलिसांच्या प्रेझेन्स मध्ये तुम्ही पोल लावू दिला आणि पोलीस गेल्यानंतर तो काढला आणि तुम्ही माझ्या जमिनीत येऊन पोल लावताय तुम्ही, हे चुकतंय.
नुकसान झालेले नाही. त्याच्यात काही नुकसान केलं नाही, तो काय करतोय बघ रे तिकडं. नुकसान काहीच केलेले नाही त्यांचं. आलाच काढलेले.
आम्ही पोलच
आम्ही
तुम्हाला प्रत्येक वेळा सांगून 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 आम्ही थकलो.
नाही,
आता आम्ही तुमच्यावरती कायदेशीर कारवाई करू.
आम्ही पण सांगून थकलो, तुम्हाला कायदेशीर करा.
सांगितलं तुम्हाला.
कायदेशीर करा म्हणजे तुम्ही तुमची जमीन असेल तर त्याचा ताबा, ताबा म्हणजे काय?
ताबा म्हणजे आम्ही कसतो.
कसतो आम्ही.
तुमच्या नावावर सातबारा आहे का?
सातबारा नसेल पण आमचं कुळ आहे ना.
तुम्ही जर कसत असाल ना, तुम्ही जर कसत असाल ना तर त्याला कायदेशीर ह्याच्यामध्ये लॉज मध्ये 12 वर्ष तुम्ही प्रूव्ह करून द्यायचं की 12 वर्षापासून आम्ही ऍडव्हर्स पोझिशन.
कुळ आहे आधी. 4 वर्षापासून करतोय.
वर्ष नाही. लय पिढ्या झाल्या ते आमच्या.
तुम्ही ते prove करा. तुम्ही कोर्टात जावा.
होऊन गेल्या, 4 वर्ष नाही.
तुम्ही ते कोर्टात जावा आणि ते प्रूव्ह करा. पण तुम्ही हे असे बेकायदेशीर करू
हा, मग तुम्ही पण कोर्टात जा, तुम्ही करा.
आम्ही
नका.
आणि बेकायदेशीर तुम्हीच करायला लागले.
आता मी पोलीस स्टेशनला जाणार आणि यांचे रेकॉर्डिंग सगळे कोण कोण आहे, तुझं नाव काय?
आम्ही सांगून
नाव बिव नाही आम्हाला माहित.
हा, हे घे.
सकाळीपासून चालू आहे.
यांचं घ्या चला.
बेशुद्ध आम्ही सकाळीपासून सांगितलं.
यांचं पण घ्या.
बेस
घ्या, मागे कोण कोण आहे सगळ्यांची नावं घ्या. आता ह्यांची जाऊन तक्रार करू. चला, संपला विषय.
कायद्याने करा तुम्ही.
कायद्यानेच करणार, कायद्यानेच करणार. परत तुम्हाला माफी मागायला माझ्याकडे येऊ नाही देणार मी, एवढं लक्षात.
अहो, असंच बोलले तुम्ही पण मागच्या वेळेस पण
दमदाटी नाही, तुम्ही पोलीस असताना पोलीस असताना तुम्ही पोल लावू दिला
तुमच्या मागे एवढे
नाहीच, पोलिसांना आम्ही हरकत
आणि पोलीस पडल्यानंतर
हरकत केली.
आम्ही पोलिसांना
नाही गेले, आम्ही तेव्हा पण बोललो, ते गेले पण नाही.
पोलिसांनाच हरकत तुम्ही करून सांगतात का लावा लावा. आम्ही पोलिसांना पण सांगितलं का हे काय लावू नका म्हणून.
अहो, एवढे जेवढी एवढी लोक दिसतात, एवढे हे घेऊन आले तर आमच्यावर दमदाटी एवढ्या गावकऱ्यांना सुद्धा दमदाटी करून देत नाही.
दमदाटी करायसाठी हे आले.
हा नोटीस बोर्ड लावला होता आम्ही.
हा? एवढे आम्ही गावकरी लोकं घेऊन आले तुम्ही, हा? आम्ही काय नुकसान सुद्धा केलेले नाही.
हा, हे जे जर हे पोल जर काढले तर अजून ऍक्शन होणार आणि हे जर वाया माझ्या चोरीला गेले तर त्याची रिकव्हरी मी करणार.
गावगुंडांचं आहे ना, त्याचं आहे ना, या सामान्य कुटुंबाचं या जमिनी अतिक्रमण केलं ना, इथल्या गावगुंडांनी हे बोर्ड तोडला हे पण टाका.
आम्ही कुठले गावगुंडा कोणते? माझे लेबर लोक आले ते कोणते गावगुंडा आहे? मला एका प्रश्नाचं उत्तर द्या तुमचा.
एवढे घेऊन आले.
स्थानिक लोकांना गावगुंडा बोलतात.
तुम्ही बोलू दिलं तर मी बोलतो, नाही तर जातो.
उलट बाहेरून गावगुंडा.
तुम्ही बोलू गावगुंडा नाही, लेबर लोक आहेत.
आम्हाला दम देतात ते लेबर लोक आहेत का? त्यांचा अधिकार आहे का?
ते गावगुंड नाही, लेबर लोक आहेत.
तुम्हाला कसं काय माहिती?
एवढा आवाज आहे तुमचा.
आम्हाला बोलू तर दिलं पाहिजे तुम्ही.
आम्हाला गावगुंड केलं.
बोलू द्या.
आम्हाला मॅडम तुम्ही गावगुंड केलं.
गावातल्या तुम्ही गावगुंड म्हणताय का?
तुम्ही ऐका, हे बघा, ऐका.
आमच्या गावच्या शिव्या करता.
तुम्ही एक गोष्ट ऐका.
तुम्ही त्यांना
आणि तुम्ही स्वतः तुमच्या तोंडातून
तुम्ही एक गोष्ट लक्षात, कायद्याचं तुम्ही उल्लंघन करता हे लक्षात घ्या.
सर तुम्ही जर आमच्या पोराला जर हा?
माझी जमीन, माझी जमीन, माझा सातबारा, माझा शेती परवाना.
आमच्या पोराला जर शिव्या देतात.
कधी या जमिनीमध्ये पाहिलंच नव्हतं, 2 वर्ष झालं बघतो.
तुमचा ताबा असेल ना तर तुम्ही कोर्टात प्रूव्ह करा.
आमचाच ताब आहे, कोर्टात प्रूव्ह करा. आम्ही कोर्टात केलंय, कोर्टामधूनच करा ना तुम्ही.
तुम्ही आता 2 वर्ष झोपले होते का? 2 वर्ष झोपले होते का? हा अन्याय आहे. हा कायदेशीर कारवाई केली जाईल आणि कायदेशीर कारवाईला
साहेब, साहेब, पोलीस इथंच वरती आहे, तिथं जरा घ्या ना बोल का तिथे आहे पोलीस, त्यांना विचारू नाही काय केले.
नंतर तर पोलिसांनी पुढची ऍक्शन घेणं आहे, ते घेतील ना.
नाही नाही नाही, ते तिथंच आहेत, ते काही गेले नाही, ते काय कारवाई
बोलून बोलून घ्या, बोलून घ्या साहेब त्यांना.
बोलवलं पाहिजे ना.
बोलू द्या, कॅमेऱ्यात बोलू द्या ना त्यांना पण.
पोलिसांच्या समोर पोल लावले होते, पोलीस निघून गेल्यानंतर
समोर आम्ही नाही, नाही,
तुम्ही लावून दिले ना तिथं. ज्या अर्थी तुम्ही लावून दिले, लावून दिले.
आम्हाला दाव नाही दिले, दमदाटी दिली.
सगळं रेकॉर्ड आहे ना, कॅमेऱ्यामध्ये रेकॉर्ड होते ना.
जबरदस्ती केलं.
जबरदस्ती नाही केलं, ते सुद्धा आम्हाला दमदाटी करतात नाही का?
कॅमेरामध्ये रेकॉर्डिंग होते.
आम्ही काही शिव्या नाही देतो.
तुम्ही फक्त तुमच्यावरती ऍक्शन झाली.
दमदाटी देतात आम्हाला.
हे बघा, मी कोणत्याच कायद्याचं उल्लंघन केलेलं नाही. हा, माझा आवाज वाढला होता.
पोरांना शिव्या दिल्या ना तुम्ही.
तुम्ही कोणाला दिलेली नाही. माझ्या कायद्याचा त्याचा तर संबंधच नाही ना.
तो गावकर आहेत ना.
गाव सातबारेवाल्यांनी बोलायला पाहिजे, गावकऱ्यांनी बोलायला.
गावकऱ्यांचा संबंध नाही का?
गावकरी गावकरी, मग जमीन सोडून द्यायची का गावकरी म्हटल्यानंतर?
तुम्ही चला, तुम्ही चला, तुम्ही चला.
काही बोलत बसू
कोणाला शिव्या दिलेल्या नाहीये.
मग काय केलं? कोणती दादागिरी करतात आम्हाला?
डायरेक्ट.
दोन गावकरी आमच्या इथं नाही आले तर त्यांना तुम्ही शिव्या दिल्या, तुम्ही एवढा वरड आणला त्याचं काय?
पोल काढून घ्या, चला चला, ते आता लेट झाले, पोल काढून घ्या, चला.
शिव्या दिल्या यांना
शिव्या दिल्या गावकऱ्यांना.
नाही नाही, मग शिव्या जर म्हणतात ना तिथं नाही तर चुकीचं काय आहे ना तुम्हाला?
मग शिव्या
शिव्या केले म्हणून.
आता आपल्या तशा तक्रारी होणारच आहेत ना. मग कशाला बाकीचा उद्योग करते?
जे आहे ती पण त्यांची पण हिडू मध्ये येते ना.
चला, पोल काढून घेऊ.
एक मिनिट दादा.
परत त्याच्यावर झाला खोटा बोलत.
आम्ही तिथे गेलो का हे सर लगेच मॅडम
कोणी
नंतर काढा, आमच्या नंतर काढा म्हणतात.
पोलीस सुद्धा म्हणतात का तुम्ही आम्ही गेलो नंतर.
ए, ऐका 2 मिनिटं. हे बघा, आपण काय त्यांनी काय विरोध केला नाही तर हे करायला पोल, पण जर मोजणीच झाली नाही तर हे कसं पोल लावतात आपल्याला? कसं पोल लावून दिलं त्यांनी?
कायद्यानं लावा ना.
कायद्याने लावलं नाही ते पोल.
हा.
आपली मोजणी जर झालीच नाही, एक पॉईंट दाखवला सरांनी, लगेच बंद केले तिथून. आणि मग कसं काय पोल लावलं त्यांनी?
पूर्ण मोजणी झाल्यावरती लावा ना.
पूर्ण मोजणी झालेली नाही यांची. मग कसं काय त्यांनी अर्धवट करून पोल लावलं?
अर्धवट मोजणी करायचं हे लावतात.
अख्ख्या याची मोजणीच झाली नाही.
ते साहेब जर इथून निघून गेले तर लगेच यांनी पोल लावायला सुरुवात केले, मग कसं काय आम्ही म्हणायचं का मोजणी झाली म्हणून?
ते सर जेव्हा येतो तेव्हा म्हणतात माझी जमीन आहे, माझी जमीन आहे, पण त्याला आम्ही 2 वर्ष झालं बघतो इथं येतोय, माझी जमीन गाजवतोय.
जातोय.
ज्याची जमीन होती ना तो ज्याच्याकडून घेतलाय ना त्याच्या संग भांड त्याला इथपर्यंत आणला आमच्याकडून.
त्याला घेऊन या ना म्हणा.
हा, मग आम्ही सांगतो ना, आम्ही देतो ना, त्याची जमीन आहे का आमची जमीन आहे मग बघू.
कोण होतं या जमिनीच्या खरेदी विक्रीमध्ये कोण होतं?
नाही ते सांगता आम्हाला माहिती नाही.
आम्हाला माहिती नाही,
परचपर खरेदी केली, इथं आम्हाला कोणालाच माहित नाहीये.
नाही नाही, ही जमीन त्यांना बघून द्यायला कोण होतं?
नाही सांगता येणार.
त्यांना विचारावा.
स्थानिक लोक असतील ना कोणी?
त्यांना
नाही, स्थानिक कोणीच नव्हते.
इथं आलेच नाही.
आम्हाला माहिती नाही, डायरेक्ट गेलो मागच्या वर्षी येत आलेत इथं.
परचपर झाले.
मागच्या वर्षी महेंद्र सदाकाळाने फक्त आम्हाला इथं येऊन सांगितलं.
पाहिजे त्यांनी.
महेंद्र सदाकाळ, महेंद्र सदाकाळाने सांगितलं हे
हम्म.
काही जमीन विकली खरेदी झाली
हा, ही जमीन विकली म्हणून. आणि त्या टायमाला यांच्यासोबत ते पण होते ना, तर त्यांच्याशी सुद्धा बोला, कारण का आम्ही एवढं तक्रार करून सुद्धा ते जर आमचं ऐकत नाही म्हटल्यावर आम्ही काय हे करणार आहेत का? आ? मग बाकीचे दुसरे पण असणार आहेत ना, पण आम्हाला नाही माहिती नाव कोण कोणचे.
म्हणजे हे काय एजंट लोकांनी हे केलं?
एजंट लोकांनीच दिलेले आणि परचपर व्यवहार झालेले आहे.
एजंट लोकांनी.
आम्हाला पण माहिती व्हायला पाहिजे होतं ना, जेव्हा माणूस कसतो त्याला तरी माहिती पाहिजे ना.
आता ताबा घ्यायला आलाय तो. इतक्या दिवस तो आलाच नाही इथं. आणि एवढं सांगतो का मी भात लावतो, मी विकितो,
आम्ही फक्त आमच्या पोटापुरतं पिकवतो आणि खायापुरतं करतो.
लावायला आणि भात लागवड.
एजंट लोकांनी परचपर व्यवहार केलाय आणि त्याच्यात आम्हाला फसवलं गेलंय. आम्हाला माहिती पण नाही जमीन विकली असं तसं.
बोर्ड पण लावलेले ते खांबळ्याला तिथं, तेव्हा तर कोणालाच माहित नाही ते.
आणि कच पण टाकली ना, ही सुद्धा माहित नाही.
कच आम्हाला माहिती नाही कधी आणून टाकले ते. जबरदस्तीचा त्याचा प्लॅन चालू आहे.
रात्रीचं येऊन काही पण इथं करायचं, माणसांसमोर करा ना तुम्ही.
आम्ही त्यांना विचारतो, तो म्हणतो माझं खरेदी खाते तर म्हणलं
रात्रीचं येऊन का करतोय?
कायद्याने करा.
पूर्ण गटाचे कायद्याने करून घे.
आम्ही त्याला विरोध करतच नव्हतो, पण तो डायरेक्ट माणसाची धमकी देतो, शिवीगाळी करतो.
पण अर्धवट करायचं.
आम्ही ना काय बोलता आणि आम्हालाच म्हणतो गावगुंडा, म्हणजे आम्ही गावगुंडा, इथले स्थानिक लोकच गावगुंडा झाले का?
आमच्या पोरांना म्हणले आणली होती.
आणि पेसा गाव आहे ह्यो.
इथून तर तिथपर्यंत रस्ता भरला होता ना, आमची फक्त 5-6 पोरं होती त्यावेळी. यांनी गावगुंड करू घेऊन
आणि हे अंग लावलेत ना, हे मोजणी नाही झालेले. ते सर बोलले का स्थगित केलेले, हे या लावायची काही गरज नव्हती तरी त्यांनी लावले. आणि सरांनी पण आम्हाला दमदाटी दिले, तुम्ही काढू शकत म्हणून.
आम्ही काढायला लागलो तर आम्हाला काढून पण नाही दिले त्यांनी.
आ?
नक्की हे बाजू घेतात कोणची? म्हणजे त्यांनी बंद केली तरी हे पोल लावतात. म्हणजे सरांना पण माहिती पाहिजे ना का बंद केली म्हणून, मग आपण कसं काय त्यांना हे करून द्यायचं? पोलिसांना पण माहिती पाहिजे ना का बंद केले, स्थगित केले, मग त्यांनी का लावून दिले तिथं? आम्ही त्यांच्याकडे विचारलं, तुम्ही काय आम्हाला का नाही सांगितलं, इथं पॉईंट दाखवलं? ते बोलतात आम्ही स्थगित केले, अर्ज पाहिला आम्ही, त्यांच्याकडे सह्या घेतलेल्या, त्यांनी सांगितलं का एकच पॉईंट दाखवलाय, तो पाण्यातला एक आणि तिथला एक पॉईंट दाखवला, आणि हे बाकीचं का लावलं मग? मोजणी नाही झाली तर त्यांनी का लावावं मग हे पॉईंट?
हे जबरदस्तीने लावले गेलेत, मोजणी पूर्ण झाली नाही लावले पोल.
ती लोक नंतर म्हणत होती काही मिटून घ्या किंवा समजून.
नाही नाही, आम्ही आमच्यापर्यंत आलंच नाही, आमच्यापर्यंत आलंच नाही.
नाही नाही, आता ते म्हणत होते डॉक्टर काही
नाही, आम्हाला मिटवायचं नाही, त्यांनी कायद्याने त्यांचं ते असेल ते घ्यायचं, आम्हाला काहीच नाही. कारण का हे 2 वर्ष झालं तर आम्हाला दमदाटी देऊनच एवढं चाललंय. आम्ही काय बोललो, आम्हाला जर नसेल आमचं तुझं या ज्यांनी विकली त्याच्याशी आम्हाला भांडायचंय ना, कसं काय विकली म्हणून.
हा येऊन आमच्या भांडतो, ज्याच्याकडून जमीन घेतली ना सरांनी त्याला इथं इथपर्यंत आणू द्या ना, मग त्याला आम्ही विचारितो का तुझी जमीन आहे का आमची जमीन आहे.
आणि उलट सोनवणे डॉक्टर काय गावकऱ्यांनी म्हणतो का तुमचा काय अधिकार आहे इथं बोलायचं?
ज्यांनी त्यांची फसवणूक केली त्यांच्याकडे त्यांनी जायला पाहिजे, तर ते त्यांना सोडून आम्हाला त्रास देतात, आम्हाला त्रास नाही द्यायला पाहिजे त्यांनी.
गावकऱ्यांनी
ज्यांनी जमिनीच्या बाबतीत त्यांची फसवणूक केली ना,
गावकऱ्यांना पण शिवाय देतो, तू डायरेक्ट इथून शिवाय देत आले.
नमस्कार.
नमस्कार, बोला ना.
आता काही जास्त गावकरी नाही, पण तुम्ही एक गावकरी म्हणून यांच्या सोबत थांबलात, तुम्हाला बी त्रास झाला थोडा.
त्यांनी आम्हाला आता बोलता बोलता धमकी दिली की तुझ्यावर केस करतो. आता ते एक लेडीजचा मॅटर जरी माझ्यावर टाकतील किंवा इथं मध्यस्थी, तर मोजणी झालेलीच नाही, त्यामुळे त्याच्यात आपण पूर्ण पाठिंबा दिलेला आहे, त्यामुळे काही विषय नाही. मोजणीवाल्यांनी पण लिहून दिले की आमची मोजणी अपूर्ण राहिली. अपूर्ण हे तुम्हाला मी व्हॉट्सअपला पाठवतो थोड्या वेळाने.
काय लिहिलंय वाचा.
मौजे करंजा येथील सन 165च्या हद्द अर्जानुसार अर्जदार व लगतधारक शेजदार यांना रितसर आगाऊ मुदतीचे नोटीस करून प्रत्यक्ष नेमलेल्या काय हे सनमध्ये येऊन आपली आम्ही लगत घटक यांनी दाखवलेल्या माहितीनुसार चुन्याच्या खुणा करून मोजणी यंत्राच्या साधनाने मोजणी काम करून उपलब्ध अभिलेख आधारे हद्दीच्या खुणा दाखवण्यास सुरुवात केली. लगतच भास्कर यशवंत लांडे, सागर शिवाजी लांडे, शिवाजी ढवळा लांडे, यशवंत मयजी लांडे, यशवंत मठ, पण ते चुकले तिथे. विठ्ठल मैजी लांडे, म्हणजे हे पण नाव चुकलेलं आहे. रमेश शिवाजी लांडे, वसंत लागू लांडे, बारकू नागू लांडे, विठ्ठल लागू लांडे, कानिपतात मनोहर लांडे यांनी सरळ मोजणीस विरोध केला म्हणून हद्दकाम करता आले नाही. वरील सर्व परिस्थिती खरी व सत्य असून आहे म्हणून हा जबाब समस्व लिहून दिला असे. अर्जदार शिवाजी रोहिदास सोनवणे. आणि त्यांनी मला जाता बोलले.
सही आहे खाली?
हो, सही आहे सर, बघा.
कोणाची?
त्यांचीच आहे. ही सही इथे.
नाही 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 नाही, हे
शिवाजीची.
पण ते
शिवाजी म्हणजे मोजणी ही झालीच नाही.
हो, डॉक्टर हो, कायदेशीर झालीच नाही.
कायदेशीर. मग कायदेशीर मोजणी झाली नाही, मग यांनी
आणि ते आमच्यावर दबाव आणतात, आमच्यावर दबाव आणतात, ते आमच्यावर दबाव आणतात की तुमच्या आम्ही केस करू, तुमच्या ओतूरला जाऊन केस करणार आहे आम्ही, तुम्ही काय करणार, गुन्हा दाखल करणार. म्हणजे हे जमीन हडप करण्याचे एक नवीन साधन तयार केलं गेलं का यांनी. आणि जर आमच्यासारख्या आता आमचे भाग म्हणजे पेसा ग्रामपंचायतमध्ये आहे, आमच्या पेसा ग्रामपंचायतला यांनी विचारपूस करायला पाहिजे. काही गोष्टी आहेत पेसा ग्रामपंचायत पण.
नाही, आता मोजणी झाली नाही तरी पण त्यांनी अँगल तिथं रोवलेले आहे.
आता ते मोजणीवाले निघून गेले तरी म्हणजे हे एक प्रकारचं काय म्हणतात ते दंडशाही आहे काही. आपण लोकशाहीत राहतोय, वावरतोय, मग हे हा कोणता नियम? जर आमच्या आदिवासी लोकांना जर एवढे जर अत्याचार होत असतील तर याच्याकडे लक्ष कोण देणार?
उद्या तुमच्यावर बी असं काही
हो, आता ते मला बोलून गेले ना, तुमच्यावर केस करणार. मला शिवी पण दिली त्यांनी, माझ्या आईवरून शिवी दिली, माझ्याकडे रेकॉर्डिंग पण आहे.
आम्हाला दमदाटी देऊन गेले, तुमच्यावर केस करतो, तुम्हाला जबरदस्ती.
आणि हे बाहेरचे आले, तुम्ही यांचे पण एकदा फोटो काढा. हे कशासाठी आलेत? हे सगळे कामाला आलेत का? का हे गाव गुंड यांनी गोळा केले ते?
गुंड गोळा केले. आम्हाला कुठं म्हणतो गाव गुंड.
म्हणजे हे आमच्या दडपशाही चालली का आमच्या लोकांना? आता आम्ही एखादा आम्ही गावातला माणूस आहे व्यक्ती म्हणून मी आलो, तर यांच्या इथं आलो, हे माझ्यावर कारवाई करणार का? हा कोणता न्याय?
म्हणजे हा
मला एक तुम्ही म्हणजे तुम्ही सर्वांनी एक न्याय द्यावा यांना, ह्या कुटुंबाला पण. आणि जे असे चुकीचे काय आपलं
लोक असतील,
लोक किंवा चुकीचे पोलीस स्टेशन जाऊन बळणी केस नोंदवणे, हे त्या गोष्टी कुठेतरी थांबवाव्या.
पोलिसाच्या धमक्या देऊन असं हे ग्रामस्थांना त्रास देतात.
आम्हाला पोलिसांच्या
जास्त करून आम्हाला पोलिसांचे धमक्या
हे सर्व बाहेरची माणसं
धमक्या दिल्या.
आणि मोजणी पूर्ण झाली नाही तर यांनी लावलेली आहे.
हे माफिया.
पिढ्यान पिढ्या आम्ही करीत चाललेलो.
आणि ते मगाशी त्यांनी विषय मांडला की आम्ही करतोय, तर माझ्या म्हणजे मी तेव्हा तंटामुक्तीमध्ये होतो तेव्हा ही यांची कितीतरी पिढ्यानपिढ्या ही जमीन कसते आणि खाते, बरोबर की नाही? आणि यांची वहिवाट आहे यांची, ते अचानक आले आमची वहिवाट आहे, ह्या चुकीच्या गोष्टी. तुम्ही आमच्या गावकर, आमचे सगळे ग्रामस्थ जर एकत्र बसवले तरी ते सांगतील की ही जमीन कोण करत होतं आणि कोणाची.
कोणाची